News zero four Maharashtra Marathi.
जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट आयोजित नवरात्र नवदुर्गा उत्सव प्रेमनगर खारेगाव येथे उत्साहात साजरा. याप्रसंगी जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष माननीय राजन पाटील व पदाधिकारी उपस्थित राहून नवदुर्गा यांना सन्मानचिन्ह व पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात प्रेमनगर येथील मातृशक्ती यांनी मोठ्या संख्येने उपस्थित लावली.
जर आपल्यापैकी कोणाला.
नमस्कार, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. ना आज आपण आलेलो आहोत खारेगाव प्रेमनगर येथे. प्रेमनगर येथे नवदुर्गा नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीसची सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आज अ, नवदुर्गा नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस सुरुवात झाली आणि आज आपण प्रेमनगरचे अध्यक्ष यांच्याशी बोलणार आहोत.
पाटील यांनी उपस्थिती लावली. यांच्या मार्फत प्रेमनगर येथे.
खूप छान उपक्रम आहे. जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टने सन्मान नवदुर्गांचा हा कार्यक्रम आमच्या या उत्सवात यावर्षी पहिल्यांदाच सादर केला. खूप नाविन्यपूर्ण अशी संकल्पना आहे. अ, तमाम महिला वर्गांसाठी, म्हणजे स्त्री शक्तीचा जो अ, आदर करायचा असतो आणि त्यांचा सन्मान करायचा असतो, त्याची एक परंपरा त्यांनी त्यांच्या कार्यातून अ, या ठिकाणी दाखवून दिली. त्याबद्दल प- आमच्या तमाम प्रेमनगर मित्रमंडळ आणि संकुलवासियांतर्फे आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. असेच सुंदर उपक्रम यापुढेही त्यांच्या हातून घडत राहावे याबद्दल त्यांना खूप खूप सदिच्छा आणि खूप धन्यवाद.
प्रोग्राम आज आयोजित केला होता.
सर्वात आधी जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्ट आणि भारतीय जनता पार्टी कळवा परिवार यांच्या वतीने मी मातृशक्तीला आणि तमाम अ, देवी भक्तांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. स्त्री शक्तीचा जागर हा करण्याचा आमचा मानस आहे. एक सक्षम स्त्री एक सक्षम समाज उभा करते. मग त्या सक्षम स्त्रीला आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. ते प्रोत्साहन देण्याचा एक छोटासा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि जनस्वराज्य वेल्फेअर ट्रस्टच्या परिवाराने प्रेमनगर संकुल ही खारेगाव पारसी कळव्यातली ज्या जुन्या पाच किंवा सहा सोसायटी आहेत त्यांच्यातली एक आहे. एकोणतीस वर्षाची परंपरा या संकुलाला आहे. अतिशय नियोजनबद्ध, शिस्तबद्ध ते कार्यक्रम लाभ राबवतात हे आम्ही जवळून बघितलं आहे आणि त्यांच्याकडून आम्ही प्रेरणा घेतली की कुठेतरी आपणही त्यांच्या कार्यात सहभागी झालो पाहिजे. त्यांच्या ज्या महिला आहेत त्यांना आपण सक्षमीकरणासाठी काहीतरी प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यासाठी आम्ही हा एक प्रयत्न केला की या वर्षीच्या नवरात्रोत्सवात आपण या मातृशक्तीचा, या नवदुर्गांचा सन्मान केला पाहिजे आणि तो कार्यक्रम आज सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्यातनं आज पार पडला आहे.
News zero four Maharashtra Marathi.